लग्न म्हणजे दोन मन आणि दोन घर जोडणारा एक संस्कार. लग्नाच्या गाठी या स्वर्गात जोडल्या जातात असंही म्हटलं जातं. अशात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लग्न झाल्यानंतर अवघ्या काही तासात पतीने पत्नीसोबत जे काही केलं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नक्की काय घडलं ते पुढे पहा. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नाटकमधल्या कोल्हार या ठिकाणी असलेल्या चंबार या गावात नवीन आणि लिखिता यांचा विवाह सोहळा पार पडला. गावातल्या लग्नाचा हॉल या दोघांनी सोडला. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांच्या घरी हे दोघेही गेले. त्यांच्याबरोबर इतर नातेवाईकही होते. लिखिताच्या मामाच्या घरी हे दोघं लग्नानंतर गेले. दोघेही तिथं फ्रेश झाले. त्यानंतर गप्पा झाल्या आणि खाणंही झालं. हे सगळं झाल्यावर नवीन आणि लिखिता एका खोलीत गेले. त्यांनी खोलीचं दार आतून लावून घेतलं. काही मिनिटांनी त्यांच्या नातेवाईकांना ओरडण्याचा आवाज आला. ज्यानंतर एका नातेवाईकांनी खिडकीतून डोकावून पाहिलं तर नवीन हा लिखितावर चाकूने वार करत होता. ही घटना पाहिल्यानंतर लिखिताच्या नातेवाईकांनी खोलीचं दार ठोठावलं आणि उघडण्याचा प्रयत्नही केला. मात्र काही वेळ गेला. त्यानंतर त्यांनी कसाबसा दरवाजा उघडला. आत गेल्यावर त्यांनी पाहिलं की लिखिता रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. कुटुंबियांनी तातडीनं रुग्णवाहिका बोलावली. या दोघांनाही तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र लिखिताला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. नवीन आणि लिखिता यांचं भांडण का झालं? त्याचं कारण नवीनच्या कुटुंबाला किंवा लिखिताच्या कुटुंबाला माहीत नाही. नवीन कापड व्यापारी आहे तर लिखिताने नुकतंच शिक्षण पूर्ण केलं आणि या दोघांच्या लग्नानंतर अवघ्या काही तासात ही धक्कादायक घटना घडली.